तर मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये पन्नास विद्यार्थी आज या विमान दुर्घटनेमध्ये जखमी झाले. एअर इंडियाचं हे विमान हॉस्टेलच्या इमारतीवर कोसळलं आणि यामध्ये हॉस्टेलमधले पन्नास विद्यार्थी जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये आता उपचार सुरू आहेत.
तस्वीर नजर आ रही है एयर इंडिया का विमान, जिसके टेल से साफ साफ समझ आता है कि ये एयर इंडिया का विमान है।
तर आज हे दुर्घटनाग्रस्त विमान ज्या इमारतीवर कोसळलं या इमारतीमध्ये इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असणारे विद्यार्थी होते.
और
या विद्यार्थ्यांचं हे हॉस्टेल होतं. आणि आपण एका बाजूला झी चोवीस तासवर पाहतोय केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री सध्या अहमदाबादमध्ये पोहोचलेले आहेत. या संपूर्ण घटनेची पाहणी करतायत. दुर्घटनास्थळाची पाहणीसाठी पोहोचलेत. राममोहन नायडू केंद्रीय उड्डयन मंत्री आहेत आणि सध्या दुर्घटनेची माहिती घेताना आपण पाहतोय. या दुर्घटनेसंदर्भात माहिती घेण्यासाठी पंतप्रधान सकाळपासून वेगवेगळ्या पातळ्यांवर संपर्कात आहेत आणि त्यांनी ताबडतोब केंद्रीय उड्डयन मंत्र्यांना अहमदाबादमध्ये जाण्यासाठी सांगितलेलं होतं. त्यानुसार आता केंद्रीय उड्डयन मंत्री अहमदाबादमध्ये पोहोचलेत आणि या दुर्घटनेविषयी संपूर्ण माहिती घेतात. तर काही वेळापूर्वी आपण झी चोवीस तासवर मुरलीधर मोहोळ यांची सुद्धा प्रतिक्रिया पाहिलेली होती आणि ते सुद्धा आता अहमदाबादकडे रवाना होतात. ही अत्यंत मोठी अशी दुर्घटना आज भारतानं पाहिलेली आहे. आज या विमान दुर्घटनेमध्ये सर्वच्या सर्व प्रवासी मृत्युमुखी पडले. दोनशे बेचाळीस जण या विमानामधून प्रवास करत होते. यामध्ये दोनशे तीस हे विमान प्रवासी होते.
त्यामध्ये होते आणि ते विमान दुर्घटनाग्रस्त झाल्यामुळे दोनशे बेचाळीस प्रवाशांचं दुःखद मृत्यू त्यामध्ये झाला आहे आणि आणखी काही जिथं पडलं त्या ठिकाणी देखील काही कॅज्युअलिटी झाली आहे. हे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि अतिशय वेदनादायी ही दुर्घटना आहे. एकाच वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा मृत्यू होणं दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये हे अतिशय दुर्दैवी आणि त्यामध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपानी जी हेही त्या विमानामध्ये प्रवास करत होते. खरं म्हणजे त्यांचाही दुर्दैवी मृत्यू त्यामध्ये झाला आहे. महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी त्यामध्ये होते. ती अतिशय मनाला अतिशय दुःख देणारी आणि वेदना देणारी अतिशय मोठी दुर्घटना झालेली आहे. मी त्या जे मृत्यू झाला आहे त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना श्रद्धांजली देत असतानाच खऱ्या अर्थाने त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी आणि त्याचबरोबर या ठिकाणी तिथे मोठ्या प्रमाणावर जे काही रेस्क्यू ऑपरेशन होतं तेही आपण पाहिलं, परंतु दुर्घटना होताना आपण जे व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावर खऱ्या अर्थाने शहारे उभे राहत आहेत आणि ही अतिशय दुःखद आणि मोठी दुर्घटना आहे. मी मुख्य सचिवांना देखील मगाशी सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी एक नातेवाईकांना हेल्प डेस्क जो आहे तो डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्या कंट्रोल रूममध्ये त्या ठिकाणी तयार केलेला आहे, जेणेकरून जे आपल्या महाराष्ट्रातले प्रवासी मृत्यू प मुखी पडलेत त्यांच्या नातेवाईकांना देखील जी काय अपडेट आहे ती मिळेल आणि आपल्याला त्यांना मदत करता येईल.
सर, या संदर्भात एक प्रश्न होता की एकंदरीत आता पुढची ओळख पटवण्यापासून अनेक गोष्टींमध्ये गरज लागणार आहे. केंद्रामध्ये किंवा गुजरातमधील प्रशासनाशी तुमचं काही बोलणं झालंय का?
झाले झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि याची गंभीर दखल स्वतः देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वतः घेतलेली आहे आणि गृहमंत्री अमितभाई स्वतः त्या ठिकाणी रवाना झालेत अशी माहिती आहे. त्यामुळे ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि केंद्र सरकारने देखील आणि राज्य सरकारने गांभीर्याने घेतलेलं आहे.
Ahmedabad mein plane crash. पक्षप्रवेश सुद्धा रद्द केला.
अहमदाबाद अहमदाबाद लंडन ये जो फ्लाइट है वो क्रैश हुआ है. ये बहुत बड़ी दुर्घटना है, बहुत ही दुर्दैवी घटना है. दो सौ बयालीस प्रवासी उसमें प्रवास कर रहे थे. उसमें माजी मुख्यमंत्री, पूर्व मुख्यमंत्री विजय रूपानी जी वो भी प्रवास कर रहे थे, उनकी भी दुखद मृत्यु हुई है.